Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषदेमध्ये 24 पुरुष आणि 13 स्त्री असे एकूण 37 कंत्राटी सफाई कामगार आहेत. या कामगारांचे 11 महिन्यांचे वेतन रखडले असून मागण्यांसाठी बुधवारी 3 जुलै रोजी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांना भेटून आपली कैफियत मांडली. परंडा नगर परिषद आणि सफाई ठेकेदार यांच्या भोंगळ कारभारामुळे कंत्राटी सफाई कामगार उपाशी मरतोय. कंत्राटी सफाई कामगारांच्या प्रश्नाविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना सफाई कामगारांच्या 11 महिन्यांच्या पगाराचा विषय तात्काळ मार्गी लावण्याची मागणी केली. यावर जिल्हाधिकारी यांनी परंडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याकडून अहवाल मागवला आहे. जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मार्च 2022 ते ऑक्टोबर 2022 आणि 8 महिने फेब्रुवारी 2023 ते मे 2023 3 महिने 19 दिवस या कालावधीमध्ये कंत्राटी कामगारांचे पगार झालेले नाहीत. तसेच कुलदैवत हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गा येथील मुख्य रस्ता कमी आणि फुटपाथ मोठे झालेले आहेत. राधानगर खाजगी प्लॉटिंगमध्ये मजबूतीकरण रस्ता, गटारी, पाण्याची पाईपलाईन झालेली आहे. जामगाव रोड हद्दीबाहेर 1 कोटी रुपये खर्च करून गटार बांधून शासनाचा निधीचा दुरुपयोग करण्यात आला. याचबरोबर परंडा शहरातील मुंगशी रोड आणि काशिम बाग येथे सार्वजनिक शौचालय 55 लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आलेले आहे, परंतु त्याचा उपयोग योग्य प्रकारे करण्यात येते. रहिमतुल्ला सनाउल्लखा पठाण यांनी कोरोना काळामध्ये मृत्यू लोकांचे अंत्यसंस्कार केले. यातील त्यांचे परंडा नगर परिषदेने 1,92,000 रुपयांचे बिल दिले नाही. या सर्व विषयावर जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्याबरोबर चर्चा करून गांभीर्याने कंत्राटी सफाई कामगारांच्या प्रश्नी सोडवणूक करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, माजी नगरसेवक मकरंद जोशी, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, शिवसेना परंडा विधानसभा सोशल मीडिया समन्वयक प्रशांत गायकवाड, माजी शहराध्यक्ष इरफान शेख, शहराध्यक्ष रईस मुजावर, रहिमतुल्ला सनाउल खा पठाण यांच्यासह सफाई कर्मचारी अतुल सोनवणे, शिवाजी गायकवाड, संतोष मोहिते, गजू सोनवणे, सिराज पठाण, इक्बाल मुलानी, रवी बनसोडे, जितेश जाधव, अरुण बनसोडे, नितीन शिंदे, मोहन जगताप, रवी चव्हाण, लक्ष्मण गायकवाड, बापू शिंदे, संतोष कांबळे, हर्षद गायकवाड, आप्पा बनसोडे, जमीर मुजावर, अरबाज पठाण, सोहेल पठाण, ताई चांदणे, माया कागणे, बिस्मिल्ला शेख, विजाबाई बनसोडे, जनाबाई जाधव, रंचना माने, सिद्धबाई बनसोडे, रुक्मिणी बनसोडे, हलीमा अरब आदी जण उपस्थित होते.
काय मागणी?
आज कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलो. जवळपास 2022मधल्या 8 महिन्याच्या, 2023मधल्या 4 महिन्याच्या पगारी परंडा नगर परिषदेच्या गुत्तेदारानं केलेल्या नाही आहेत. तर त्या संबंधित आम्ही परंडा नगरपालिकेच्या सीओला देखील भेटलो होतो की ह्या प्रकरणात लक्ष घालून गोरगरीब लोकांचे जे हाल चालू आहेत ते थांबवा. परंतु त्या संबंधित त्यांनी कुठलंही लक्ष घातलं नाही. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो होतो. कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे की ह्या लोकांच्या लवकरात लवकर पगारीचा विषय मार्गी लावा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन ह्या लोकांना घेऊन करावं लागेल. आणि ह्याच लगत परंडा शहरातील रस्त्याचा जर विषय तुम्ही बघितला तर हजरत ख्वाजा बदरुद्दीन साहेबाच्या दर्ग्याकडे जाणारा जो रोड आहे तो जवळपास 10 फुटाचा रोड झाला आहे आणि 20 फुटाचा तिथं फुटपाथ झाला आहे. असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच घटना झाली नसेल की बाबा 10 फुटाचा रोड आणि 20 फुटाचा फुटपाथ. म्हणजे परंडा नगरपालिकेने सर्व मनमानी कारभार लावलेला आहे आणि ह्या गोष्टीकडे कुणाचंही दखल घेण्याची किंवा कुणीही लक्ष घालायला तयार नाही. तर त्या संबंधात आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलोय की ह्या पगारीचा विषय असेल आणि परंडा शहरातील अजून काही भ्रष्टाचाराचे जी काही विषय असतील त्या संदर्भात तुम्ही लक्ष घालून योग्य ती कारवाई करा.
पगारीचा विषय होता तर आमच्या 1 मार्च 2022मधले पगार 8 महिन्याचे पगार आमचा राहिलेला आहे. धनाजी शिंदे हा ठेकेदार असून त्यांनी आमचा आत्तापर्यंत दिलेला नाही पगार.
त्याचा ठेका कधी संपलाय त्याचा?
त्याचा ठेका संपलेला आहे ऑक्टोबरमध्ये 2022.
आता ठेकेदार कोण आहे आता दुसरा आहे?
आत्ता ठेकेदार जो आहे तो पुण्याचा आहे, विकास गायकवाड म्हणून. ते आत्ता सुरू झालेला आहे, 3 महिने झाले त्यांचे. आणि ह्याच्या अगोदर एक नागराळ म्हणून ठेकेदार होता नांदेडचा, त्याच्याकडे आमचे 3 महिने 19 दिवसाचं पेमेंट राहिलेलं आहे. तर आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला काय अदा केलेलं नाही. तर आता 2 वर्षे होऊन गेले ते पेमेंटला आमच्या, तरी आतापर्यंत त्यांनी काय दिलेलं नाही आम्हाला. त्या संदर्भात आम्ही इथं रणजितदादा पाटील ह्यांच्या संगती इथं कलेक्टर साहेबांना भेटायसाठी आलेलो होतो.
काय मागणी केली आहे?
तर आम्ही त्यांच्या संग मागणी केली की लवकरात लवकर आमचं पेमेंट निघण्यात यावं, असे दादांनी मागणी केलेली आहे.
गरिबाचं पेमेंट द्यावं आमचं.
किती किती पगार थकलाय तुमचा?
आमचा 8 महिन्याचा पगार थकली.
8 महिन्याचा?
हा.
शिव मॅडम कडे गेलता का?
हा, गेलतो ना.
काय म्हणले शिव मॅडम?
ते मॅडम बघू म्हणले. बघू म्हणले.
बघू म्हणले.
हा.
हम्म?
बघू म्हणले मी, तुम्ही करा म्हणले, 8 दिवस थांबा.
तुमचे पैसे काढून देत नाही म्हणले का?
नाही नाही, काढून नाही, बघू म्हणले 8 दिवस तुम्ही बघा म्हणले, सावकाश करून.
करूनच आधीपासून काम करतोय आम्ही.
हा, लय करूनच काम कष्ट केले आम्ही लय.
सनाउल्ला खां पठाण कोविड-19च्या काळामध्ये मूर्त पावलेले लोकांचे मी नगरपालिकेमार्फत ठेका मिळाला होता. त्यात माझी तिथं उर्वरित रक्कम 1,92,000 रक्कम आहे आणि मॅडम ही रक्कम देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. वारंवार मी आणि माझा मुलगा नगरपालिकेत जाऊन सांगत आहे, तरी आज देऊ, उद्या देऊ, महिन्याने देऊ असं म्हणून टाळाटाळ करत आहे. आणि आता आम्ही जिल्हाध्यक्ष आमचे रणजितदादा पाटील साहेब यांच्यामार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो आणि अध्यक्षांनी तिथं जाऊन शिनी जिल्हाधिकाऱ्याला आम्हाला सर्व नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, मी ठेकेदार आहे, यामार्फत आम्ही त्यांना भेटलो आणि आम्हाला कुठेतरी आशा आहे की आमचं जी काय बिल असेल, नगरपालिकेचे कर्मचाऱ्याचे बिल असेल, 40-50 लोक आम्ही इथे या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्हाला हे आशा आहे की नगर दादा आमचं काही ना काही तरी करून मार्ग लावतील. आणि आम्हाला आशा आहे की आमचे जे राहिलेले पैसे आहेत आणि मजुराचे जे पैसे आहेत ते देण्यास यावं अशी दादाकडून बी वारंवार हे आहे. आणि यानंतर आमचे जर नगरपालिकेने शिव मॅडमने जर पैसे नाही दिले आणि जर आम्ही नाही दिले तर यापुढे आम्ही तिरिक्त शब्दामध्ये आत्मदहन करून, उपोषण करून आत्मदहन करणार आहेत. लवकरात लवकर या मजुरांचे सुद्धा पैसे तात्काळ देण्यात यावा. दादा, आम्ही सर्व कर्मचारी आणि मी ठेकेदार तुमच्या पाठीचे आहे. आमच्या बिलाबद्दल तुम्ही पाठपुरावा करून कलेक्टर साहेबाला अजून तुम्ही पाठपुरावा करून तुम्ही आमचं बिल काढण्याचा प्रयत्न करावा. आणि यानंतर सुद्धा आम्ही आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. आपण जिथं म्हणले तिथं त्या ठिकाणी आम्ही दादा तुमच्या साथ सोडणार नाही. आणि या ठिकाणी आमचं एवढंच बोलून मी सत्तार रहीमतुल्ला पठाण यांचं.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.